नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, भाजपच्या वरिष्ठ नेत्या पंकजा मुंडे यांना अश्लील मेसेज करून किंवा अश्लील कॉल करून एक व्यक्ती त्रास देत होता आणि त्याच्याविषयी मग त्यांनी तक्रार केली आणि त्या तक्रारीवरनं त्याला अटकही झाली. पण हा व्यक्ती किंवा हा इसम का पंकजा मुंडे यांना त्रास देत होता, का अश्लील मेसेज करत होता, त्याची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी माहिती सध्या समोर आलेली आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्याचं नाव सगळ्यात समोर आलं आहे तो म्हणजे अमोल काळे. अमोल काळे हा पुण्यामध्ये राहतो, पुण्यामध्ये तो इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतोय आणि पुण्यामध्ये हे इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असताना तो पंकजा मुंडे यांना अश्लील असे मॅसेज त्याने पाठवले, कॉल केले. त्याच्या मागचं कारण काय आहे हे देखील आता समोर आलेलं आहे. त्याला कसा पकडला, त्याला कुठल्या स्टेशनमध्ये ठेवण्यात आलं, हे सगळं पुढे आपण बघणारच आहोत. पण त्याआधी अमोल काळे जो इंजिनिअरिंगचं शिक्षण करत होता आणि इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करत असताना त्याच्यावरती पोलिसांची कडवी नजर पडली. भोसरी, पुण्यातल्या भोसरी या ठिकाणी राहणाऱ्या अमोल काळे हा बीड जिल्ह्यातला आहे. बीड जिल्ह्यातल्या परळीमधल्या एका खेडेगावात तो राहतो आणि अमोल काळे याने पंकजा मुंडे यांना जो सतत कॉल करून त्रास दिला त्या मागचं कारण हे आपण जाणून घेऊयात. मंडळी, पंकजा मुंडे यांच्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना आणि पंकजा मुंडे या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्ष होत्या आणि त्या अध्यक्ष असताना अमोल काळे तसेच त्याचे वडील छगन काळे हे त्या सहकारी कारखान्याचे, वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याचे एक प्रतिनिधी होते आणि त्याची फॅमिली तसेच त्याचे नातेवाईक हे वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्यामध्ये काही दिवसांपासून काम करत होते. परंतु वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा डबघाईला आला आणि हा कारखाना मध्यंतरी बंद झाला. त्यानंतर वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा ओमकार ग्रुप यांनी चालवायला घेतला आणि हा चालवायला घेतल्यानंतर पंकजा मुंडे यांचं वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्यावरचं वर्चस्व हे कमी व्हायला लागलं. ओमकार ग्रुपने हा साखर कारखाना चालवायला घेतला, त्यानंतर हा सगळा प्रकार समोर आला. वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना जोपर्यंत पंकजा मुंडे यांच्या हातामध्ये होता तोपर्यंत अमोल काळे याचे वडील छगन काळे हे त्या ठिकाणी काम करत होते, चांगलं काम करत होते आणि काम करत असताना त्यांचे पैसे, त्यांनी काम केल्याचे पैसे हे पंकजा मुंडे यांच्याकडनं त्यांना पाहिजे होते. पण कारखाना आता ओंकार ग्रुपच्या ताब्यात गेलेला होता, त्यामुळे पैसे देण्यासाठी टाळाटाळ करत असल्याचं या ठिकाणी समोर आलं. अमोल काळे याचं म्हणणं आहे की पैसे हे न दिल्यामुळे, आपल्या वडिलांच्या कामाचे पैसे पंकजा मुंडे यांनी न दिल्यामुळे त्याने हे सगळं केलं असं त्याने या संपूर्ण प्रकरणात सांगितलेलं आहे. तर छगन काळे आणि त्या अमोल काळेचे वडील छगन काळे आणि त्यांची परिस्थिती ही बेताची होती आणि या सगळ्या बेताच्या परिस्थितीत पैशांची चणचण खूप मोठ्या प्रमाणात त्याला भासत होती आणि त्यामुळे त्याच रागातून अमोल काळे याने त्या गोष्टीचा बदला घेण्याचं ठरवलं आणि पंकजा मुंडे यांना मॅसेजेस केले. म्हणजे फेसबुकवरती असंख्य फेक अकाउंट्स आहेत आणि या फेक अकाउंट्समधनं वेगवेगळ्या पद्धतीनं अशा घाणेरड्या कृती केल्या जातात. अशाच कृती आणि अशाच पद्धतीचं फेसबुक अकाउंट आणि या अकाउंटवरनं पंकजा मुंडे यांना त्रास दिल्याचं अमोल काळेने यावेळेस समोर केलेलं आहे. तर मंडळी, या संपूर्ण गोष्टीमध्ये आता अमोल काळे याला अरेस्ट करण्यात आलेली आहे. पंकजा मुंडे यांनी भाजपच्या कार्यालयामध्ये जो IT sale आहे त्या ठिकाणी तक्रार केलेली होती आणि त्या तक्रारीमध्ये भामरे नामक व्यक्तीने पंकजा मुंडे यांची मदत केली होती आणि अमोल काळेला ट्रॅक करण्यासाठी त्याने निखिल भामरे यांनी अमोल काळेला ट्रॅक करण्यात मदत केली आणि त्याला पोलिसांच्या हवाली करण्यात आलेला आहे. सध्या तो पुण्यातल्या भोसरी येथील पोलीस स्टेशनमध्ये आहे. त्याच्यावरती कलम 78, कलम 79 तसेच माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या तरतुदीनुसार गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तर अशी ही स्टोरी आहे. वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पैशांमुळे वडिलांना जो पैसा देणं बाकी होता त्या पैशाच्या व्यवहारातनं हा सगळा प्रकार घडल्याचं सध्या समोर येत आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.